Bhor तालुक्यातील भोलावडे गावाचे लोकनियुक्त सरपंच प्रवीण बाळासाहेब जगदाळे यांनी गावात विकास कामांचा डोंगर उभा केलाय. अंतर्गत रस्ते, जलजीवन योजनेसाठी 2 कोटींचा निधी, अत्याधुनिक शाळा, सोलर सिस्टीम, आकर्षक विद्युत दिवे, वृक्ष लागवड, पाणी फिल्टर, आरोग्य शिबिरं अशी कामांची न संपणारी यादी त्यांच्या नावावर आहे. रस्त्यावरील खड्डे बुजवण्यासाठी आंदोलन ते विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक सुविधा, प्रत्येक कार्यात लोकाभिमुख दृष्टिकोन बाळगणारे प्रवीण जगदाळे यांचा प्रभात आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मान.
नमस्कार, मी प्रवीण बाळासाहेब जगदाळे, ग्रामपंचायत भोलावडेचा विद्यमान लोकनियुक्त सरपंच. निवडून आल्यानंतर पहिल्यांदा आमच्या गावामध्ये पाण्याची समस्या खूप प्रमाणात भेडसावत होती. पाण्याची कमतरता म्हणजे शहराच्या जवळ असून पण पाण्याची समस्या असल्यामुळं जलजीवनमध्ये पहिल्यांदा त्याचं सर्वे करून, त्याचं पाईपलाईनचा सर्वे करून पहिला पाण्या प्रश्न मार्गी लावला गावामध्ये आणि गावामध्ये पाण्याची समस्या मिटवून नंतर त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतीद्वारे सगळ्या सहकाऱ्यांच्या समवेत आम्ही नंतर रोडचे जे गावाच्या वाड्यावस्त्या ज्या विखुरलेल्या होत्या त्या विखुरलेल्या वाड्यावस्त्यांचे रोडची समस्या त्याला प्राधान्य देऊन सगळ्या रोडची समस्या पहिल्या आम्ही निवारण केलं आणि नंतर ज्या ज्या गटर लाईन असतील, विद्युत पुरवठ्याच्या ज्या असतील ह्याच्या समस्या त्या पण आम्ही निवारण केल्या. यामध्ये सगळ्या सहकाऱ्यांचं, सगळ्या लोकांचं, ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात आम्हाला योगदान मिळालं. जलजीवनच्या पहिला पाण्याचा विषय सगळ्यात महत्त्वाचा होता आमच्या गावासाठी आणि त्यासाठी आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करून पंचायत समिती असेल, ZP असेल, जलजीवनच्या माध्यमातून ज्यावेळेस गावाचा सर्वे झाला पाण्यासाठी, वाडेवस्ता आमचे गाव विखुरलेलं आहे भरपूर प्रमाणात, त्यावेळेस आम्ही प्रत्येक वाडीवस्तीचा सर्वे करून आणि त्या निधीसाठी वेळोवेळी पाठपुरावा करून त्याचं पहिलं पाण्याचं नियोजन सर्वे करून त्याचा पहिले अर्धवट राहिलेली स्कीम नंतर ते त्याच्या नवीन स्कीम परत मंजूर करून जे पाण्याचे जे पाईपलाईन म्हणजे पाण्यासाठी वंचित राहिलेली होती घरं त्यांचं पहिल्यांदा काम केलं आम्ही, सर्वे केला त्याचा. आता त्यापैकी 50% ते 75% काम पूर्ण होत आलेलं आहे. टाकीचं काम आत्ता चालू आहे आणि नंतर आम्ही रोडसाठी रोडचा पहिला सर्वे करून गावामध्ये सगळ्या म्हणजे सहकाऱ्यांसमोर सगळ्या सहकाऱ्यांना घेऊन म्हणजे भाऊसाहेब असतील किंवा सदस्य असतील त्या सगळ्यांना घेऊन आम्ही सर्वे करून त्यानुसार नंतर त्याचा पाठपुरावा करून ZPचा निधी किंवा DPCDमधला निधी किंवा आता नवीन आलेल्या आमदारांच्या कडून निधी उपलब्ध करून मोठ्या प्रमाणात आम्ही वाड्यावस्त्या हा जोडलेल्या आहेत गावाला.
आणि जे रोडचे प्रॉब्लेम म्हणजे शहराच्या जवळ असणारं जवळचं गाव, पण ज्या प्रमाणात विकास व्हायला होता तेवढा विकास झाला नव्हता आमच्या गावाचा. म्हणजे गाव तसं थोडंसं मागासलेच होतं, नुसतं शहराच्या जवळ असून विकासापासून दूर होतं. आणि ते विकास करण्यासाठी जो निधी पाहिजे होता त्याचा पाठपुरावा करून त्याचा निधी उपलब्ध सगळ्या सहकाऱ्यांसमोर निधी उपलब्ध करून घेतला. आणि त्यानंतर आम्ही गावाचा जो कायापालट केला, म्हणजे विद्युत रोषणाईचं काम असेल, गटर लाईन असेल किंवा रोडच्या साईडने आपण टाकलेले म्हणजे ब्लॉक असतील की त्याचा आज आपण तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक ठिकाणी जिल्ह्यात त्या प्रकाश व्यवस्थेचं नाव हे केलं आपण, त्याचं नाव निघालेलं आहे. आणि आत्ता रोडचा विषय गंभीर असल्यामुळं वेळोवेळी त्याचं पण आंदोलन आपण आत्ताच केलेलं आहे की त्या आंदोलनाला पण यश आलं. आणि जो रखडलेला रोड होता म्हणजे कापूरहोळ ते ह्याचा मांढरदेवीचा, तो पण रोड आत्ताच भरपूर प्रमाणात म्हणजे स्पीडमध्ये चालू झालेला आहे काम त्याचं. आत्ताच आपण नाही का जो रोड जातो कापूरहोळ ते मांढरदेवीला, मेन रोड आहे आमचा तो, आणि त्या रोडला जात असताना आमच्या गावातून रोड जात होतो आणि त्याचं काम गेले वर्षभर, वर्ष ते 1.5 वर्ष झालं काम अपूर्ण अवस्थेत होतं. आणि त्या रोडवर 1-2 महाविद्यालय आहेत, म्हणजे मोठ्या शाळा आहेत, परत व्यावसायिक हॉटेलं आहेत तिथं, बरेच काही म्हणजे शेतकऱ्यांना जाण्यायेण्यासाठी रहदारी आहे. आणि मेन रोड असल्यामुळं पुण्याला जाणारा नजीकचा रोड तोच असल्यामुळं त्या रोडचं खूप म्हणजे बिकट अवस्था होती, रोड अर्धवट अवस्थेत राहिला होता. आणि आत्ताच त्याचं आपण आंदोलन केलं एक मागच्या आठवड्यामध्ये, तर त्या आंदोलनाचा दखल घेऊन त्याचं रोडचं काम हे प्रगतीपथावर आहे आत्ता. आणि ते रोड व्यवस्थित झाला तर आमच्याकडे येणारे पर्यटक, जे आमच्या तालुक्याचा पर्यटनाचा मेन हेतू आहे, म्हणजे पर्यटन हा मेन व्यवसाय आहे लोकांचा. 2 धरणं आहेत आमच्या तालुक्यामध्ये जवळच, त्यामुळे येणारे लोकांचं पर्यटकांची जी संख्या रोडावली होती त्या रोडच्या माध्यमातून रोड झाल्यानंतर ते पुन्हा व्यवस्थित उद्योगधंदे मार्गी लागतील. आणि त्यासाठी आम्ही जे आंदोलन केलं त्याला मोठ्या प्रमाणात यश आलं. आणि आपण आत्ता जे विकास कामं करत असताना रोडची आपण 1-1.5 कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. जलजीवनसाठी 2 कोट 20 लाखाचा निधी मंजूर झालेला होता, तो पण मार्गी आता काम चालू आहे त्याचं प्रगतीपथावर. आणि मुख्यतः शहराच्या जवळ असणारी म्हणजे शहराच्या लगत असल्यामुळं शाळेचं मुख्यतः आपण आता मॉडेल स्कूलमध्ये आपली निवड झालेली आहे. मॉडेल स्कूलच्या अंतर्गत येऊन आपल्या शाळेसाठी 1 कोटी 20 लाख रुपयाचा निधी आत्ता उपलब्ध आहे, त्याचं पण काम थोड्याच दिवसात चालू होईल. 2 वर्गखोल्यांची 30 लाख रुपयाचं काम आत्ता पूर्णत्वास येत आहे. आणि त्या शेजारी म्हणजे शाळेसाठी गार्डन, तुमचं खेळाचं मैदान असेल किंवा विद्यार्थ्यांसाठी लॅब, लायब्ररी ह्या पण गोष्टी त्यामध्ये शाळेच्या याद्यामध्ये आहे आणि ते पण आता लवकरात लवकर ते पण काम पूर्णत्वास जाईल. आणि जवळच असणारे आपल्या ज्या शाळा आहेत, आपल्या तिथं 3 अंगणवाड्या आहेत एकूण, तर त्याची पण कामं जी रखडलेली होती म्हणजे दुरुस्तीची कामं होती ती पण आता प्रगतीपथावर आहेत. माझ्या कार्यकालामध्ये आम्हाला एक अद्ययावत असं म्हणजे जी तालीम लागते व्यायामशाळा, ते एक मोठा संकल्प म्हणजे व्यायामशाळा अद्ययावत करायचं माझं स्वप्न आहे. आणि गावामध्ये पाण्याची पाईपलाईन घरोघरी कशी पोचल ह्याची व्यवस्था करायची आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये कुठलाही रस्ता संपूर्ण गाव काँक्रिटीकरण करणे हा मुख्य उद्देश आहे. त्यातमध्ये रोडच्या साईडनी पददिवे आणि वृक्षारोपण, त्याचं वृक्षारोपण पण करणे आहे. आणि मेन जो रोड आहे आमचा जो कापरोळ ते मांढरदेवी, त्या रोडच्या साईडनी वृक्षारोपण करून त्याला पत्तिवे आणि एक आकर्षक असं नाही का ब्लॉकचं काम, फुटपाथ, ते एक मुख्यतः आम्हाला करायचं आहे. आणि येणारा सगळा म्हणजे गाव हे पूर्ण रस्त्यांनी जोडलं जाईल ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आत्तापर्यंत आम्ही जी विकास कामं केली ती कामं आता पूर्णत्वास आहे आणि जवळजवळ आपण 3 एक कोटी रुपयाची कामं आणलेली आहेत आणि भविष्यात अजून अधिकचा निधी कसा मिळवता येईल ह्याच्यासाठी पण आपण प्रयत्न करत आहोत. हे करत असताना आपल्याला महत्त्वाचं महिलांसाठी जिम आणि तरुणांसाठी जो आपला गावाचा तालमीचा विषय आहे म्हणजे व्यायामाचा, तो महत्त्वाचा हा पूर्णतः करायचा आहे. त्यासाठी पण निधी उपलब्ध अजून मोठ्या प्रमाणात करून एकदम योग्य प्रकारे अशी व्यायामशाळा आणि तालीम ही उभारायची असताना आपण विद्यार्थ्यांसाठी पण अभ्यासिका चालू केलेली आहे आणि ते अभ्यासिकामधून नवीन नवीन तरुणांना कसं मार्गदर्शन मिळेल त्यासाठी चांगले चांगले मार्गदर्शक पण आपण नियुक्त करून त्यांच्याद्वारे आपल्याला विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसे होईल हे पण केले जाणार आहे. आणि ते करत असताना आपल्या गावाचा तरुण वर्ग की व्यायामाला जी आपल्या गावाची परंपरा आहे तालमीची, पैलवान लोकांची जी परंपरा आहे ती पण पुढं नेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आणि यासाठी मला ज्या सर्व गावातील ज्येष्ठांचं मार्गदर्शन वेळोवेळी मिळत असतं, तरुणांचं सहकार्य मिळत असतं आणि या सहकारी जे माझे सदस्य आहेत, जे सदस्य बॉडी आहे, भाऊसाहेब असतील, ह्यांचं पण लाख मोलाचं मार्गदर्शन घेत असतो आणि त्यांच्या सहकार्यातून आपण हा सगळा निधी करत असतो, मिळवत असतो. ही जी कामं आत्ता पूर्णत्वास नेलेली आहेत आपण आणि राहिलेल्या 2 वर्षामध्ये जी कामं राहिलेली आहेत ती तुमच्या सगळ्या ज्येष्ठ मंडळींच्या, ग्रामस्थांच्या आणि सदस्यांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली सगळे पूर्णत्वास नेऊ आणि राहिलेल्या 2 वर्षामध्ये जे अपूर्ण कामं आहेत आणि त्यासाठी लागणारा निधी उपलब्ध करून ती पूर्णत्वास नेऊ. धन्यवाद.